अँगल.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज बऱ्याच दिवसातनं मी व्हिडिओ चालू केला. इतक्या दिवस काही व्हिडिओ घेतला नव्हता, काय विषय पण नव्हता आणि काही मूड पण नव्हता व्हिडिओ घ्यावा म्हणून. नवीन वर्ष चालू झालं दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सव्वीसमध्ये काय झालं, दोन हजार सव्वीसमध्ये काय नाही झालं, इकडं काय झालं ते विचारलं तर इकडं सागर, इकडं आका, इकडं तुमचं दाजी आणि इथं स्वीटी, तर सगळेजण आलेत बघा इथं जिंतीला. म्हणजे आका वरती बघ ना तशा, आका, सागर आणि स्वीटी सगळेजण आले जिंतीला माझ्याकडं. तर आज आहे ना विषय काय माहिती आहे का, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेची आपल्या गावात आहे ना यात्रा असते, काळूबाईची पालखी असते, तर आपल्या घरी पण असते. त्याच्यामुळे सगळेजण आलेत पाया पडण्यासाठी आणि म्हणले मुंबईला मम्मी पप्पा गेलते, यांना भेटलो पण नाही, सगळ्यांची गाठभेट घ्यावा म्हणून आले. तर काय आणलं काय नाही, काय तुला काय होतंय, खाली का बघतेय तू, जांभळे येते तर माझं पिल्लू
चला निघायचं आता, तयारी झाली कुलूप बिलूप लावून. ही कशी बघतात सगळी.
उशीर झाला सगळ्यांना इकडे या की सेल्फी सेल्फी आम्ही फोटो काढलं बरं का.
चला चला या.
आणि बघा आल्यापासून व्हिडिओ काय घेतला नव्हता, आज म्हणलं सगळे आले तर तर मस्त असा व्हिडिओ घ्यावा.
या आपण दिसते का?
या हा आपण बी या इकडे या की, आकाच्या आकाच्या साईडला
या या
येते.
या की. हा
दिसलं का?
या.
हा दिसलं दिसलं, ओके, सगळी दिसते ती बघा मस्त अशी.
हम्म.
तर चला सगळ्यांचं दोन दोन शब्द ऐकू, बोला.
मुंबईवरनं काय काय आणलंय ते मला बघायचं आधी, पण आता वेळ नाही, पण जाऊ आधी, आल्या बघू माघारी.
आता गावात चाललोय सध्या.
मुंबईवरनं काय काय आणलंय ना ते मी कुणाला दाखवलं पण नाही, व्हिडिओ पण घेतला नाही आणि दाखवलं पण नाही. ह्यांना दाखवायचंय, बघायचंय. आणि इकडं आहे आका, तर तुझं काय म्हणणं?
काय नाही.
तुला झोप लागली का रे? तू झोप येत घरात कोंडून जात.
आका ना गाणी लय भारी म्हणते, ती नाही येत नव्हती बरं का, मी ये ये म्हणून बळच बोलवलंय तिला. म्हणलं संध्याकाळची काळूबाईची गाणी असते तर गाणी लय भारी म्हणते, आवाज पण लय भारी आकाचा. तुम्ही कधी ऐकलं नसन, आम्ही व्हिडिओच घेतला नाही आका गाणं. मी एकदा घेतलेला ग वाटतंय तुझं ते गाणं मला लय आवडतं, त्या गाण्यावरती मी पूर्ण व्हिडिओ घेणार आहे ज्यावेळेस तू म्हणशील ना ती त्यावेळेस.
खिशात ठेवा. कधी भजन घरी घेतलं होतं त्यावेळेस.
हा हा त्यावेळेस मी घेतला होता व्हिडिओ.
हम्म. हम्म
हा तर कुणाला ऐकायचंय ना त्यांनी नक्की नंतरचा व्हिडिओ बघा, ज्यावेळेस हे गाणं म्हणन ना त्यावेळेस.
तू चालव गाडी.
गाणं म्हणजे आपलं अभंग, गवळणी, भजन हे असलं गाणे, म्हणजे हिंदी पिक्चरची तसली गाणी नाही तर <laughs> देवाची गाणी सगळी.
तसली नाही गाणी, देवाची गाणी.
यांचं काय चाललंय काय?
चष्मा
नाही, तिला म्हणलं
आ?
चष्मा लावून बघते ती.
चष्मा घातलाय, आता तूच गाडी चालव, मी बसतो मागे, आहे का नाही?
हम्म ओके, तर चला असू द्या, आता आम्ही निघतो गावात.
आता बसला.
बघू गावात गेलं की देवाच्या पाया पडायला जायचं काळूबाईच्या मंदिरावरती चौफुल्यावर, तिथून नंतर महाप्रसाद घ्यायचा. सकाळी पहाटेपासून फोन येते ते आम्हाला की या लवकर म्हणून, आम्ही अजून हितच या. सकाळी नाही का अभिषेक होता, अभिषेक ही झाला, आता महाप्रसाद आहे. महाप्रसाद झाल्यावरती मग चार वाजता, चार वाजताच ना मग
हा.
हम्म.
गावातनं फेरी आहे पालखीची आणि नंतर ना मग संध्याकाळी गाणी येतं. तर मस्त असा आजचा कार्यक्रम होणार आहे.
म्हणले
तर ह्यांनी रील्स ही बनवली, आम्ही सगळ्यांनी फोटो काढलं आणि आता आम्ही चाललो आहे
हे, चल.
गाव.
गावात. तर चला
मोंट्याला इथं थांब म्हणा.
मोठ्या थांबतो आता.
बस.
मोंटे निघाला पुढं.
पण होय, सांगवीची पण यात्रा होती, माझ्या माहेरची पण.
मावशीला मी ये म्हणलं होतं, पानतात्याला फोन केलता, पूजाला फोन केलता, सगळ्या ससायला ताणलं मोठ्यानी.
नाही, यात्रा आहे तिथं. हा ससा.
सशा गेला इकडं.
होय, तसं नाही मम्मी, मांजर आहे ते मी बघितलं.
हा सा आग इकडं इकडं गेलं
तीच बघितलं मी मांजर, तो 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 उतरला खाली.
मांजर येते.
गोल्या का मन्या मला पण वाटलं खरंच ससा आहे.
मला वाटलं ससाच या.
नाही, मला दिसला गोल्या का मन्या आहे.
चला मॅडम निघाला इकडं पर्स अडकून.
धर तुझं तू.
चला
ये.
आका आता देवासाठी फुलं घेते या.
किती छान फुलं आहे ती.
हा लय भारी तेवढी चालते तिथं.
हम्म, पाच आलती बरोबर.
हा कवळी कवळी आलती चांगली, तुट नका.
हम्म.
ही गेली मन्या मन्या करत तिकडं, मन्यान गोल्यान तिचा. हा लय भारी येते ती फुलं.
केवढं मोठं फुल आहे.
आल्यावरती लय सगळं गच्च भरत. ओके यांनी पण तोडलं. चाफ्याची घेतली का व? हा घेतली ना, ती राहू द्या.
ठीक आहे, असू दे थोडी.
दाजींनी पण इथं चाफ्याची जास्वंदीची सगळी फुलं घेतली हाय ना.
जास्वंदाचं मागं पण आहे ना. हम्म.
इथं मी लावलेली झाडं त्याला जास्वंदीची फुलं आलेली.
हम्म.
चला बाद झाली.
पाच.
चला मस्त अशी देवासाठी आता इथं फुलं घेतलेत बघा आकाने तोडून.
तिकडे कुठे चालली रानात? सोड खाली.
ही फुलं सगळी देवाला. गुलाबाचं फुल कसलं भारी दिसतंय या.
केवढं मोठं आहे.
<laughs> ही पण फुलं लय भारी दिसतात सगळी.
हम्म, बरोबर पाच पाच.
मोंट्या आम्ही चाललोय गावात. हा तू इथंच बस आपल्या घराला राखण. चला फुलं ही घेतली मस्त. असं आता पर्समध्ये फुलं टाकायची आणि निघायचं, कारण आता कुलूप लावलंय, कुलूप उघडायला नको. कॅरी बॅग घ्यायची त्याच्यात टाकायची, त्यापेक्षा आपलं ही पर्स आहे याच्यात टाकायची आणि निघायचं. आता गावात आलोय बघा, आणि गावात आलं की आपलं इथं देवाऱ्यावरती पाया पडायचं, हळदी कुंकू लावायचं, हे असतंच आहे.
आपलं महाराज
हा संत रविदास महाराज, दत्तगुरू, बाळगोपाळ, इकडं पण छोटा बाळगोपाळ.
हा का दत्त गुरु. हा, आपल्यासारखीच आहे. हा, असंच आहे है ना? सेमच. हा, चला चला.
चला पडा पायान, चला चला इथून <laughs> गॅस होतंय.
गॅस चमकत, ऊन चमकत, गॅस ऊन चमकत तोंडात.
चला पाया ही पडलो, आता जाऊ मंदिराकडे.
चला आता आम्ही आलोय तर मंदिरापाशी.
आलो बघा मंदिरामध्ये, पडा पाया फुलं, हो फुल.
खोलवा खोलवा.
<laughs>
फुलं.
पाया पडा, पडा पाया जोडीने. द्या इकडं.
जमतो का कॅमेरा?
हा, माझ्याकडे गेलं.
वाजलं तर मस्तपैकी देवदर्शन झालं आहे का नाही?
हा
आता पालखी
पडा पाया, चला.
काहीतरी अपेक्षा होते ना
इथल्या घरात प्रसाद घेते.
हम्म.
काहीतरी. हा, मग त्यांनी.
अजून अजून विचार काहीतरी. आता देवाच्या पायाही पडलो आणि आलोय बघा घरी. आता सगळेजण इथं बसलोय. अजून चार वाजता देवाकडे जायचं या पालखी निघायच्या टायमाला.
खाली खाली
इकडे ये, धर की.
हा काय नानाला विचार कुठे गेलतात?
अरे
नको, ते लगेच तिकडून आवाज येतोय दुसरा.
अरे सुपारी आण, सुपारी सुपारी. हा, पांढरी सुपारी आण.
झालं वय? नाही, खडा करून जमतय वय शाळेला, तिथं हजेरी लावा लागते की, हाय का नाही नाना?
मग छटाक सुपारी आण पांढरी.
किती आणू?
छटाक पांढरी आऊ. हा.
तशा
ती किती रडते या पोरगी.
तिला दे की रांगोळी काढायला हातात.
खाऊन टाकीन ती.
चला रांगोळी घेऊ काढून.
हा, काढा काढा.
चल
सुकतंय.
तर बघा आज सगळी फॅमिली एकत्र आलेली, सगळी जमा झाली तिथं. आणि आज आहे ना आमची इथं पालखी येणार आहे बघा, इथं जवळ आली पालखी आता. तर शंभू पण आलाय आताच आणि स्वीटी कालच आले. सागर, स्वीटी, आका सगळे आले. तिकडच्या साईडला सगळी बसलेत बघा. इकडं बघितलं का इकडं? आणि इथं रांगोळी काढली अशी, स्वीटी लावते <laughs> सगळ्यांना गंध. इथं पोतच आणून ठेवलंय कुंकवाचं. इकडं अशी रा- ए, रांगोळी कुठे आहे? रांगोळी काढली. आणि इकडं माझा पिल्लू आहे बघा. कधी निघाला होता पिल्या तू?
तीन वाजता.
तीन वाजता. खरं का? आता ना पाच वाजले संध्याकाळचे बर का. आम्ही दुपारपासून इथंच आहे या. मला सांगितलं पण नाही निघालोय म्हणून.